संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून सध्या पैठण संभाजीनगर चौपदरीकरणाचे काम सुरू असून या प्रस्तावित कामाअंतर्गत बऱ्याच ठिकाणी महामार्गाच्या दुतर्फा ड्रेनेज लाईन करण्यात आली. मात्र रस्त्याच्या दोन्ही बाजूस असलेल्या शेतगट क्रमांक 277, 279, 280, 281, 282, 283 व 284 तसेच अनेक वस्त्यालगत रोडच्या दोन्ही बाजूस ड्रेनेज लाईन म्हणजेच नाल्याचे बांधकाम करण्यात न आल्यामुळे जायकवाडी धरणासह पावसाचे पाणी शेतात साचल्याने असंख्य शेतकऱ्यांचे लाखो रुपयाच्या उभ्या शेतपिकांचे नुकसान होऊन अनेक लोकवस्तीमध्ये पाणी शिरत असल्याचा संतापजनक प्रकार समोर आला. केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री नितीन गडकरी तसेच पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांच्या विशेष प्रयत्नाने पैठण संभाजीनगर रोडवरील खोळंबीत होणाऱ्या वाहतुकीला थांबवण्यासाठी गेल्या काही महिन्यापासून पैठण संभाजीनगर चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. हे काम संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून केले जात आहे. दरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूने नाल्याचे बांधकाम करण्यात आले. मात्र पावन गणपतीच्या अलीकडे नवनाथ मंदिराच्या परिसरात असलेल्या लोकवस्त्यांसह शेतजमीन गट क्रमांक 277, 279, 280, 281, 282, 283 व 284 या शेतांच्या लगत दुतर्फा रोडच्या ड्रेनेज लाईन म्हणजे नाल्यांचे बांधकाम करण्यात आले नसल्याने असंख्य शेतकऱ्यांचे शेतपिकांचे लाखो रुपयाचे नुकसान होत आहे. इतकेच नव्हे तर रोडलगत असलेल्या लोकवस्तीमध्ये पाणी शिरत असल्याने नागरिकांना मोठ्या संकटाला तोंड द्यावे लागत आहे. येथे उल्लेखनीय असे की शेजारीच असलेल्या जायकवाडी धरणाचे पाणी शेतात आणि लोकवस्तीमध्ये जमा होते. जायकवाडी धरणाच्या लगत जमिनीस उतार असल्याने तसेच पावसाचे पाणी बाहेर वाहून जाण्यासाठी संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून वरील शेतगट क्रमांक लगतच्या पैठण संभाजीनगर चौपदरीकरण रोडवर नाल्याचे काम करण्यात न आल्यामुळे या परिसरातील शेतकरी नागरिक साचलेल्या पाण्याने पूर्णपणे त्रस्त झाले आहेत. विशेष म्हणजे या परिसरात नाल्याचे तात्काळ बांधकाम करण्यात यावे या मागणीसाठी या भागातील पीडित शेतकरी अन्य नागरिकांनी संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना 31 जून 2023 रोजी भेटून आपली व्यथा मांडत लेखी निवेदन सादर केले होते.
मात्र संबंधित विभागाने याबाबत कुठलीच कार्यवाही केली नाही. उलट पक्षी रस्त्याच्या दुतर्फा साचलेले पाणी लगतच्या शेतपिकांमध्ये सोडण्याचा संतापजनक प्रकार केला. संबंधित अधिकाऱ्यांकडून याबाबत कुठलीच दखल घेण्यात आली नाही. या सर्व प्रकारामुळे परिसरातील पीडित शेतकरी आणि नागरिकांनी पैठण संभाजीनगर चौपदरीकरणाचे काम बंद पाडण्यात येईल, तसेच रास्ता रोको आंदोलन करू असा संतप्त इशारा दिला. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन त्वरित वरील परिसरात रस्त्याच्या दुतर्फा नाल्याचे बांधकाम करून साचलेल्या पाण्याला वाट काढून द्यावी अशी जोरदार मागणी केली जात आहे. पहा याबाबतचा संभाजीनगर समाचारचा सविस्तर रिपोर्ट.
वो धरण की बीपी नहीं.
आपलं नाव काय?
माझं नाव संदीपदास पुरुषोत्तमदास वैष्णव.
वैष्णव साहेब आपल्यासोबत आहेत. वैष्णव साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सध्या राष्ट्रीय महामार्ग संभाजीनगर पैठण याचं काम प्रगतीपथावर असून याबद्दल आपली काय समस्या, आपली काय तक्रार आहे?
साहेब, प्रगतीपथावर आहे, चांगली गोष्ट आहे, सगळ्यांसाठी चांगलं होऊ लागलं आहे. पण या नॅशनल हायवे जो झाला, या हायवेचं जे पाणी आहे आणि डॅमकडून जे येणारं पाणी आहे त्याच्यामुळे खूप इथं जवळजवळ 30-35 शेतकरी आहे, ते त्या पाण्याच्या त्रासामुळं बाधित आहे. त्यांना त्या पाण्यामुळे त्यांच्या पिकाची नुकसान होत आहे, नुकसान झालेली आहे आणि होत आहे आणि होणारसुद्धाही. कारण की या रोडवाल्यांनी या रस्त्याच्या दोन्ही साईडनी नालेच केलेले नाही आणि ते पाणी जायसाठी त्याला सोर्सच नाही कुठून, तर ते पाणी जे येऊ लागलं आहे तर ते पाणी जाणार कुठं? ते सगळं लोकांच्या शेतातच जाऊन लोकांच्या शेतात पूर्णतः नुकसान होऊ लागली. त्यासाठी आम्ही इथं भांडत आहोत आणि आम्ही तीव्र आंदोलनाचा सुद्धा त्यांना प्रस्ताव अर्ज सादर करणार आहोत.
बरं, मागच्या अनेक दिवसापासून ही समस्या असताना सुद्धा म्हणजे नेमकं जे आहे तर पावसाचं पाणी असेल किंवा मग जायकवाडी धरणाचं पाणी असेल किंवा इतर पाणी जे आउटलेटचं पाणी आहे, ड्रेनेजचं पाणी, ते पाणी जर जाण्यासाठी जर त्याची तरतूद जर केली नसेल तर मग यासाठी आपण यापूर्वी काही निवेदन वगैरे काही संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत का?
हो साहेब, याच्या अगोदर 31/10/2023 रोजी आम्ही तिथे प्रस्ताव अर्ज आमचा सादर केलेला आहे विनंतीपूर्वक, पण त्या अर्जाचीसुद्धा कोणीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही आता परत दुसरा अर्जसुद्धा तिथं सादर करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की हे पाणी पहिले जात होतं, त्याला पहिले कच्ची ड्रेनेज होती. रस्ता झाल्याच्या नंतर दोन्ही बाजूनी भर आल्याच्या नंतर त्या पाणी जायसाठी सगळ्यांनी आपापले रस्ते अडवले आणि तिथं भरती टाकून त्यांना जाण्यासाठी, शेतात जाण्यासाठी रस्ते केले, त्याच्यामुळं पाणी बंद झालं आहे.
दुसरा मुद्दा असा की हे काम जे आहे तर नॅशनल हायवे विभागातर्फे करण्यात येत आहे, तर याच्यामध्ये या रोडला याचं जे अंदाजपत्रक आहे, तर या अंदाजपत्रकानुसार प्रत्येक ठिकाणी पूल आणि रोडच्या बाजूला ड्रेनेजची ही तरतूद करण्यात आलेली आहे, परंतु काही ठिकाणी ड्रेनेज झाले, काही ठिकाणी झाले नाही.
हो
याबाबत तुमचं काय म्हणणं?
आता ते त्या जिथं जिथं लागते तिथंच नाही आहे. बिडकीनपासून इथपर्यंत त्यांनी केली आहे. इथं शिवापाशी सुद्धा नाली करून देण्यात आलेली आहे. पण आता इथं आम्हाला या शेतकऱ्यांना एवढा त्या पाण्याचा त्रास आहे की इथं नाल्याची अत्यंत अशी गरज आहे, पण त्यांनी ती नाली केलीच नाही.
बरं, याच्यामध्ये जे शेतीमध्ये किंवा शेतपिकामध्ये जे पाणी जमतं आहे त्याच्यामध्ये मोठं नुकसान होतं आहे. या संदर्भात तुम्ही पैठणच्या तहसील प्रशासनाला या संदर्भात निवेदन दिलं आहे का?
नाही, तिथं निवेदन दिलेलं नाही. तिथं निवेदन त्यांना आम्ही देण्यासाठी गेलतो, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही त्या रोडवाल्याकडे जा, रोडवाल्याचं काम आहे ते नाली करून देणे.
असं तर मग आता तुम्ही या संदर्भात एक निवेदन त्यांना दिलं, त्याची दखल संबंधित विभागाने घेतली नाही.
आणि
मात्र आता दुसरं निवेदन आपण देत आहोत. तत्पूर्वी आपण हे जे आपलं म्हणणं आहे ते मांडत आहोत. तर जर याच्यानंतरही निवेदन देऊनही जर कारवाई झाली नाही तर आपण काय करणार?
आम्ही तीव्र उपोषण किंवा आंदोलनचा आम्ही रास्ता रोको वगैरे करणार, कारण सर्व शेतकरी खूप त्रास भोगत आहे त्याचा.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. आपलं नाव काय?
माझं नाव दत्ता कचरू मोरे. माझं शेत गट नंबर 279.
मोरे साहेब, आपण या परिसरातले शेतकरी आहात आणि आपण शेतामध्ये जमलेल्या पाण्यामुळं आपल्याला खूप त्रास होतोय, आपण या संदर्भात पीडित आहात. आपलं काय म्हणणं आहे?
सर, माझं असं म्हणणं आहे की गडकरी साहेबांनी पहिलेच सांगितलेलं आहे, मी राष्ट्रीय महामार्ग देतो, काम तुम्ही करून घ्या, त्यांचं ब्रीदवाक्य आहे. त्या हिशोबाने आम्ही आमचा जो आम्ही पीडित आहे, आमचं जे शेत शिवार पाणी आहे तर ते ह्या रोडची हाईट जादा आहे आणि शेत खाली आलेलं आहे, आमचं पाणी जात नाही. जर पाऊस पडल्यानंतर जमिनीत पाणी थोडं थोडं मुरतं, नंतर पाणी साचलं जातं, आमचं पिकाचं नुकसान होतं. त्या संदर्भात आम्ही पहिला अर्ज छत्रपती संभाजीनगरला दिलेला आहे, तरी त्यांनी त्याची दखल घेतलेली नाही. तरी त्यासाठी आम्ही दुसरा अर्ज टाईप करून त्यांच्या ऑफिसला भेट देणार आहे.
तर आता कारवाई नाही झाली तर मग आता पुढचं पाऊल काय उचलणार आपण?
जर त्यांनी कारवाई नाही केली तर केंद्र शासनाचं म्हणजे राष्ट्रीय महामार्ग, आम्ही ह्यो महामार्गच बंद पाडू.
आपलं नाव काय सर?
लक्ष्मीकांत जोशी.
बर, तर पैठण संभाजीनगर महामार्गाच्या संदर्भात जे काही तक्रारी समोर आल्या त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
पैठण संभाजीनगर हा रोड हा पैठणपासून जवळजवळ 2 किलोमीटर अंतरावरच्या लोकांची समस्या आहे.
इथं पैठणचा जो बृहत आडाकारा होणार आहे तो ह्या संदर्भात पुढं डेव्हलपिंगसाठी हा एरिया महत्त्वाचा राहणार आहे. त्यामुळे ह्या एरियात जी लोकवस्ती राहणार आहे त्या लोकवस्तीमधून जे आउटलेट निघणार आहे त्याच्यासाठी आता काहीच विचार झाला नाही. भविष्यात हा समस्या जास्त तीव्र होणार आहे, तरी त्याची आजच त्याची पूर्तता करायला पाहिजे.
नाही, काही ठिकाणी काही लोकांनी नाल्या बुजवल्या, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, काही ठिकाणी नाले बुजवले तरी ते शेतातलं पाणी रोडवर जाणार आहे, अप्रत्यक्ष रोडचे नुकसान होणार आहे तिथं. त्यामुळं नेहमी त्या रोडच्या खालीच नाली पाहिजे, पाणी नालीतूनच जायला पाहिजे. लोकांनी आता मुरमाची भरती केल्यामुळं रोडच्या लेवललाच शेती झालेली आहे.
पैठण संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गाच्या दुतर्फा जी शेती आहे त्या शेतीमध्ये खूप पाणी जमतंय. मग ते जायकवाडी धरणाचं असेल, पावसाचं असेल किंवा मग ड्रेनेजचं पाणी असेल, या संदर्भात शेतीचं खूप मोठं नुकसान होतं आहे. या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
सर, पहिला विषय जर केला तर डॅमचं पाणी आमच्या शेतामधून बाहेर येतच नाही. हे जे पाणी फक्त आम्हाला ह्याचा प्रॉब्लेम पावसाळ्यामध्ये होतो. पावसाळ्यामध्ये काय आहे, हे जेवढे गट आहे 279, 280, 281, 282 हे गटातले एकमेकाच्या वावरात पाणी जाऊन रोडच्या कडेला येतं. आता रोडची हाईट जादा झाली, शेती खाली झाली, त्याकरता आम्हाला ड्रेनेज लागणार आहे का, ते पाणी ड्रेनेजमध्ये जाऊन बाहेर जायला पाहिजे. शक्यतो एक पावसामध्ये पाणी पूर्ण जिरायत होती, नंतर पाणी साचल्यामुळं आमचं भरपूर नुकसान होणार आहे. प्रशासनाला एक नम्र विनंती आहे, आमचं नुकसान नाही हो ह्याची तुम्ही दक्षता घ्या. नुकसान झालं तर आम्ही आंदोलन करू, नाही तर आम्ही तहसीलचे दरवाजे खटखटू.
बरं, या पलीकडे जाऊन आणखी तुमचं शेवटचं काय म्हणणं?
माझं म्हणणं असं आहे की हा काही काळानंतर ज्या टायमाला नगरपालिकेची हद्द वाढणार आहे, ज्या टायमाला नगरपालिका हद्द वाढली हा पूर्ण डेव्हलपिंग एरिया होणार आहे, प्लॉटिंग आहे, NA 45, NA 44 असा हा एरिया होणार आहे. जर प्रशासनाने आजच याची दखल घेतली तर हा प्रॉब्लेम पुढे सॉल्व्ह होईल.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
नमस्कार.